नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त असं टिफिन सिरीजचा काल पार्ट 1 बघितला होता ना, आज त्याचाच पार्ट 2 बघणार आहोत आपण. आता याचं काय केलं आहे ना, तो पूर्ण जो आपण रवा आणि बीटरूटचा जो गोळा होता ना, त्याचे दोन पार्टमध्ये गोळे केले आहेत. बाकीचा जो उरलेला होता तो भाग दोन पार्टमध्ये डिवाईड करून घेतलेले आहेत सेम सेम. आता याला आपण लाटून घ्यायचं आहे. याला कुठलंही पीठ तेल काहीच लावलेलं नाही आहे, असंच फक्त लाटून घ्यायचे आहेत. जेवढे लाटता येईल तेवढे, पातळ किंवा जाड, जास्त जाडही नाही ठेवायचे आहेत, कारण का आपल्याला मध्ये नंतर स्टफिंग वगैरे भरायची आहे ना, त्यासाठी. त्यामुळे मीडियम ह्याच्यामध्ये आपण व्यवस्थित त्याला लाटून घेणार आहोत. आता ह्या सेम ह्याच्यामध्ये मी असंच दुसराही पार्ट म्हणजे दुसराही जो गोळा आहे ना तो लाटून ठेवलेला आहे साईडला. आता बघा, जेवढे लाटता येईल ना तेवढं लाटायचं, पातळ जास्त जरा थोडंसं हे करायचं मीडियम ह्याच्यामध्ये, जास्त पातळही नाही जेणेकरून फाटेल वगैरे, तसंही नाही घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर बाकीचं जे सारण उरलं होतं ना ते पसरवूया पहिले आपण. सगळं सारण आहे ते मी पहिले या चपातीवर आपण ओतून घेणार आहोत. आता ह्याचे कटलेट्स वगैरे आपण बनवू शकतो किंवा अशा पद्धतीने जर तुम्ही स्टोअर वगैरे करून ठेवता येईल तर तसंही करू शकता आपण. आता हे सगळं सारण मी चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने तुम्ही मस्त व्यवस्थित इव्हनली सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे किंवा थापून घ्या म्हणा, व्यवस्थित सगळीकडे इक्वली लागलं गेलं पाहिजे ना, असं कुठे मध्ये जाड किंवा एका साईडला पातळ वगैरे असं कुठेही होता का नाही, एकसारखं असं सगळीकडे व्यवस्थित थापलं गेलं पाहिजे व्यवस्थित. बघा आता थोडंसं साईडला मी अर्धा इंचाचा असा भाग सोडून दिलेला आहे, जेणेकरून आपल्याला त्यातलं दुसरी चपाती जी आपण लाटून ठेवलेली आहे ना ती ठेवायची आहे. बघा अशा पद्धतीने दुसरी चपाती ठेवायची आहे आणि आपल्याला तो साईडचा जो भाग सोडलेला आहे ना तिथे आपण थोडंसं प्रेस करून ही चिटकवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि मधला भागही आपण प्रेस थोडासा करायचा आहे किंवा अशा पद्धतीने हलक्या हाताने तुम्ही लाटणं फिरवूनही घेऊ शकता, जेणेकरून दोन्ही सारणही आणि बाकीचा खालचा भागही जो चपातीचा आहे ना तो व्यवस्थित चिपकला जाईल, मध्ये वेगळे वेगळे होणार नाही. आता इथे जे कटर असतात ना तुमच्याकडे, कोणत्याही शेपचे घ्या, मुलांना कसं जरासे वेगळं शेपचं वगैरे दिलं तर आवडतं ना. आता माझ्याकडे इथे हार्ट शेपचं होतं कटर, त्याच्याने मध्ये असं बघा साईडून साईडून आपण पहिले काढून घ्यायचे आहेत कटलेट्स असे अशा पद्धतीने. आता एक काढलेला आहे, दुसरंही मी दाखवते तुम्हाला इथे बघा. अशा पद्धतीने मी पहिले व्यवस्थित सगळीकडे करणार, नंतर मधला जो भाग राहील त्याच्यावर अशा पद्धतीने सगळे आपण कटलेट्स काढून घ्यायचे आहेत. जास्त वेळही लागत नाही आणि इझिली निघून जातात. हलक्या हाताने थोडंसं फक्त प्रेस करायचं आहे.
आणि मधला भाग काढत काढत व्यवस्थित सगळे आता कटलेट्स तयार करून घेतलेले आहेत. बघा कटलेट्समध्ये मस्त सारणही दिसतोय व्यवस्थित. अशा पद्धतीने तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता बघा असेच ठेवलात ना डायरेक्ट फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये तर त्याला पाणी सुटणार. त्यासाठी थोडंसं आपण आता जो आपला तडका पॅन होता ना त्याच्यामध्येच मी थोडंसं तेल टाकते, कारण का त्याला आपला तडका थोडासा होताच राहिलेला ना, चिकटलेला वगैरे, तीळ वगैरे सगळंच होतं, त्याच्यामुळे बाकी मी आता ह्याच्यामध्ये काहीच टाकणार नाही आहे. फक्त थोडंसं तेल टाकलेलं आहे. इव्हनली आपण सगळीकडे पॅनला पसरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर आता हे कटलेट्स आपण शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. जास्तही नाही करायचे, फक्त एका साईडने एक दोन साईडने म्हणजे फक्त पलटवून घ्यायचं एक एक मिनटामध्ये. आता हे तुम्ही असेच तुम्ही मुलांना आत्ताच देत असाल लगेच तर तुम्ही तसेच देऊ शकता डायरेक्ट, मग ते व्यवस्थित शॅलो फ्राय करायचे. जर दुसऱ्या दिवशी वगैरे द्यायचे असतील तर तुम्ही अशामध्ये थोडेसे शॅलो फ्राय करा. आणि अजून पुढे दाखवते मी प्रोसिजर कशी आहे. आता बघा एका साईडने थोडेसे शेकत आले की आपण पलटून घ्यायचे आहेत. जास्त आपण कुक करत बसायचं नाही. किती कलर सुंदर आला आहे ना आपल्या कटलेट्सला सुद्धा. आणि मस्त आपलं सगळं जे सारण आहे, जे तडका दिलेला होता ना आपण तिळाचा वगैरे, तेही व्यवस्थित सगळीकडे लागतं. आता हे सगळे मी पलटून घेते व्यवस्थित, कारण का आपल्याला आता गॅसची फ्लेम इथे लो टू मीडियमच ठेवायची आहे, जास्त हाय ठेवायची नाही आहे. आता अशा पद्धतीने मी सगळे पलटवून घेतलेले आहेत. आणि आता हे तुम्ही असे स्टोअर करू शकता किंवा जर लगेच देणार असाल तर व्यवस्थित असेच करू शकता. शॅलो फ्राय नसेल करायचे तर तुम्ही एअर फ्राय करू शकता. कसेही करून दिला तरी मुलांना आवडीने खातील. मस्त पनीर वगैरे आहे ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मुलं आवडीने खातील अशा पद्धतीने. आता समजा बघा दुसऱ्या दिवशी वगैरे द्यायचे असेल ना तर ते शॅलो फ्राय केलेले ना थंड झाले की आपण एखाद्या डब्यामध्ये वगैरे व्यवस्थित पॅक करून ठेवायचे. दुसऱ्या दिवशी जेव्हा द्यायचे असतील किंवा जेव्हा आपल्याला द्यायचे असतील ना मुलांना, जास्त दिवस टिकणार नाही, जवळपास 1 ते 2 दिवस फक्त टिकू शकतात. आणि मुलांनाही फ्रीझरमधल्या अशा गोष्टी म्हणजे जास्त आपण देऊ शकत नाहीच ना लहान मुलांना, त्यामुळे आता हे नंतर एअर फ्राय ठेवायचे आपण. एअर फ्रायमध्ये आपण व्यवस्थित सेट करून ठेवायचे सगळे, बाकी ऑइल वगैरे लावायची काहीच गरज नाही. आणि मस्त 5 मिनटामध्ये आलटून पलटून आपण 2 मिनटं एका साईडने आणि 2 मिनटं दुसऱ्या साईडने छान शेकवून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि मस्त थंड झाले की आपण मुलांना टिफिनमध्ये अशा देऊ शकतो. आता हे सगळे मी एअर फ्रायमध्ये 2-2 मिनटासाठी आलटून पलटून शेकवून घेतलेले आहेत आणि आता टिफिनमध्ये थंडही झालेले आहेत थोडेसे. आता हे टिफिनमध्ये आपण सर्व करूया. एवढंसं जरी खाल्लं ना मस्त पौष्टिक असा नाश्ता आहे हा मुलांसाठी. रोज रोज चपाती भाजी खाणं पण मुलांना कंटाळा येतो, तेच तेच काय खायचं ना, असं वेगवेगळं काय दिलात तर मुलं आवडीने खातील. आता हे मस्त इथे याच्याबरोबर तुम्ही सॉस देऊ शकता. पण आता मी असं आता पावसाळ्याचा सीझन आहे, त्याच्यामुळे मी सॉस वगैरे देणार नाही, माझा मुलगा असाच खाईल आवडीने. आता छोट्याशा डब्यामध्ये आपण काहीतरी स्नॅक्ससाठी म्हणून पाहिजे असं ना, त्याच्यासाठी मी चणे शेंगदाणे दिलेले आहेत मस्त सोलून, भाजलेले चणे शेंगदाणे असतात ना ते दिलेले आहेत सोलून. आणि मस्त बघा फायनल लुक किती भारी वाटतोय ना. तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. तुमच्या मुलांना आवडत असेल तर तुम्ही सॉस वगैरे बरोबर देऊ शकता, थोडंसं दुसऱ्या एका छोट्याशा डब्यामध्ये वगैरे सॉस वगैरे टाकून देऊ शकता. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूया आपण एक नवीन रेसिपी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये.